नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की दरवर्षी किंवा काही काही वेळेस अशा अफवा गावात पसरतात की त्या अफवामुळं सगळं गाव जीवन जनजीवन अस्ताव्यस्त होऊन जातं. माणसं हे आपलं कामधंदा करण्यापेक्षा या अफवांमुळंच एवढे परेशान होतात की नेमकं करावं काय हीच प्रश्न प्रत्येकासमोर येतो. सध्या असाच प्रश्न आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात व गेवराई व माजलगाव मतदारसंघात पडलेला आहे. ज्या पद्धतीनं या भूभागाची थोडीशी जर रचना बघितली तर यातली सगळ्यात मोठा विषय म्हणजे आष्टी पाटोदा आणि शिरूर हा भाग पूर्ण डोंगराळ भाग आहे. तरी माजलगाव आणि गेवराई हा जो पट्टा आहे तो पूर्णपणे सुपीक पट्टा आहे आणि या पट्ट्यांमध्ये रात्रीच्याला ड्रोन फिरण्याची घटना आता समोर येते. प्रत्येक गावामध्ये रात्रीच्या वेळेस अचानक कुठून तरी लाईट चमकताना लोकांना दिसते आणि ती चमकताना लाईट जवळ येऊन त्या गावाचं काय निरीक्षण करतंय हे गावकऱ्यांना कळायला उमजायला तयार नाही. आज प्रत्येक या भागातला माणूस हा एकमेकाला संशयाच्या नजरेने बघतो. रात्रीच्या वेळेस एखादा पाहुणा रावळा जरी गावात आला ना तर त्याला संशयाच्या दृष्टीने त्याला पकडून त्याची कच्चून विचारपूस करणं चालू आहे. असाच एक प्रकार शिरूर तालुक्यातील पिंपळवंडी या गावात झाला. या गावात दोन पाहुणे आपल्या पाहुण्यांना भेटण्यासाठी रात्रीच्या वेळेस गेले असता गावकऱ्यांना कोणीतरी अज्ञात इसम आणि ही माहिती गोळा करणारे लोक असं समजून त्या लोकांना त्यांनी धरलं. जवळपास 3-4 तास हा विषय चांगलाच पेटलेला होता. तरी काही महाभागांनी याचा व्हिडिओ केला आणि सोशल मीडियावर हा व्हायरल केला. जेव्हा यांच्या आप्तस्वकीयांना जर लक्षात आलं की आपलेच पाहुणे हे आपल्याच गावात अडकलेले आहेत, त्यावेळेस काहींनी स्टेटस ठेवले, लांबच्या गावातल्या लोकांनी स्टेटस ठेवले, पण गावातल्या लोकांनी जवळपास जाऊन त्या नातेवाईकांची सुटका केली. जर अशा पद्धतीच्या कारवाया जर आपल्याच भागात आपल्याच लोकांसाठी होत असतील ना तर प्रशासनाने याचा खुलासा केला पाहिजे.
प्रशासनाने याची भूमिका नेमकी काय आहे ती समजून सांगितली पाहिजे. आज हे या पट्ट्यातील गावं रात्री लाईट चमकली की आला रे ड्रोन, आला रे आला या प्रकारची भूमिका आहे. म्हणजे त्या ज्या पद्धतीने आधी लांडगा आला रे आला म्हणून लोक भ्यायची किंवा लोक एकमेकाच्या संदर्भातून टिंगल करायची जरी झाली तर लांडगा आला रे आला अशी भूमिका होती. ती भूमिका आता बीड जिल्ह्यात सर्रासपणे या 5 तालुक्यात सर्रासपणे पाहायला मिळते. आष्टी पाटोदा शिरूर मधील जनप्रतिनिधी आणि आजचे आमदार सुरेश धस यांनी या भूमिकेत आपल्या कार्यक्षेत्रामध्ये थोडासा निर्णय घेऊन आपल्या भागातील लोकांना सजग करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु हे सजग करण्यापेक्षा प्रशासनाने या ड्रोनची खरी काय कैफियत आहे, हा ड्रोन कशासाठी फिरतायत, या ड्रोनच्या मागे काय आहे, की कोणी म्हणतं की आर्मीच्या माध्यमातून हे म्हणजे सैन्य दलाच्या माध्यमातून याचं संरक्षण चालू आहे, कोणी म्हणतं की पर्यावरणाच्या माध्यमातून सर्वेक्षण चालू आहे, कोणी म्हणतं ही पीक पाणीसाठी हा सर्वेक्षण चालू आहे. हा सर्वेक्षण नेमका चालू कशाचा आहे आणि ते रात्रीच्या वेळेस काय, म्हणजे या रात्री चमकणाऱ्या या ताऱ्यांना पाहिलं की लोकांच्या मनात धुडकी बसायला लागलेली. या धुडकीमुळं सर्वसामान्य माणसाचं जीवन, जनजीवन हे अस्ताव्यस्त झालेलं आहे. तरी कुणी कुणाला काही बोलायला तयार नाही. मागं माझे मित्र अशोक खाडे यांनी सुद्धा अशाच पद्धतीचा एक व्हिडिओ केला होता. हा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या ड्रोन सहित त्या गोष्टी त्यांच्या व्हिडिओमध्ये फोकस केला. परंतु या परिस्थितीमध्ये नेमकं सामान्य माणसाचं हित कशात आहे हे प्रशासनाला कळायला पाहिजे. कारण की आधीच बीड शहरामध्ये चोट्ट्यांचा धुमाकूळ होता. लोकांनी रात्र रात्र जागून बीडमध्ये आपली कामधंदे सोडून रात्रीची चाकरी सुरू केली होती. आता या आष्टी पाटोदा गेवराई म्हणजे गेवराईतले उमापूर, चकलंबा या भागातल्या लोकांनाही आता अशा दहशतीच्या वातावरणात जगण्याची वेळ आलेली. कारण की कसं आहे माहिती आहे का, नेमकं कोण कशासाठी करतं, काय याचा उद्देश आहे हे कुणालाच कळायला तयार नाही. हा उद्देश खऱ्या अर्थाने जनतेच्या समोर अशा जर कारवाया करायच्या असतील तर त्या भागातल्या लोकांसाठी या गोष्टीची माहिती कोतवालांच्या माध्यमातून किंवा तलाट्याच्या माध्यमातून पोहोचवली पाहिजे. कारण की कसं असतं की जगामध्ये सगळ्या गोष्टी हे करू शकतात, पण अफवांना जेव्हा पेव फुटतो ना, ते अफवा कुठपर्यंत घेऊन जातील याची शाश्वतीच नाही राहिलेली. आज सध्याचं परिस्थितीचं जीवन हे धकाधकीचं असण्यापेक्षा सतर्कता जास्त आहे. कारण अशा अनेक घटनांनी गावाच्या गावं साफ केलेली आहेत. याच्या अगोदर जर थोडासा मागावा घेतला तर 90च्या दशकामध्ये पोरं घरी किंवा हाकामारी अशा संदर्भातून गावातले गावाचे गावं ही दहशतीत असायची.
रात्रीच्या वेळेस बाहेर पडणं सुद्धा लोकांनी बंद केलं होतं. पुन्हा तीच पाळी या ड्रोनच्या माध्यमातून येते की काय, हा विषय आता सर्वसामान्यांना पडू लागला आहे. नेमका या ड्रोनचा काय भानगड आहे, ड्रोन म्हणजे नेमकं काय आहे, ह्याच्याचं काय कोणाचं सर्वेक्षण चालू आहे का काय, उगाच कशा पद्धतीचा, ह्याचा खऱ्या अर्थानं आता सुगावा लागणं गरजेचं आहे. कारण की लोक दहशतीत राहू शकत नाही. दहशत निर्माण करून लोकांची जर जीवन उपजीविका आणि त्यांचे जीवन जर तुम्ही अशा पद्धतीनं वेठीस धरणार असाल ना, तर खऱ्या अर्थानं प्रशासन ह्याच्यात सर्वात जास्त दोषी आहे. तर प्रशासनाने ह्याचा मागोवा काढावा आणि आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, माजलगाव यांच्या काही भागात जे फिरणारे हे ड्रोन आहेत ना, या ड्रोनचं नेमकी कैफियत काय आहे ती सर्वसामान्य समोर मांडावी या विनंतीनंच नमस्कार.